दिसला फिश?
ही काय असते?
काय खातोय बघ. नमस्कार मंडळी, शुभप्रभात, गुड मॉर्निंग. तर सकाळ सकाळी आम्ही आलेलो आहे हॉस्पिटलमध्ये, तर भैयाला दाखवण्यासाठी. पण प्रियाच म्हणायला लागलेले आहे माझा बी पी चेक करूया, त्याच्यामुळे पि प्रियाचा बी पी चेक केलेला आहे. तर आरवी बघा मस्तपैकी एन्जॉय करते. त्याच्यामध्ये दोन फिश आहेत ऑरेंज कलरचे, तर त्याच्यासोबत मस्त तिचा एन्जॉय चालू आहे भैयाचा आणि आरवीचा. तर आरवी भैया मला मागं लागलेले की हे फिश आपण घरी घेऊन जाऊया. त्यांना वाटलं की हे आपण घरी नेऊ शकतो. मी बघा झूम करून दाखवतो. ॲक्च्युली घरामध्ये जर फिश टँक असा असेल आणि असे मासे असतील ना, तर ॲक्च्युली आपला म्हणजे जे काय म्हणतात चिडचिड वगैरे कमी होते असं म्हणतात बाबा, मी ऐकलेलं आहे. आणि फ्रेश राहतो मूड आणि हॅप्पीनेस क्रिएट होतो घरामध्ये, तर असं म्हटलं जातं. तर इकडं बघा तोपर्यंत भैया बघा मस्तपैकी पेपर वाचायला लागलेला आहे, कारण की मी पण पेपर वाचत बसलो होतो. हॉस्पिटलमध्ये आल्यानंतर तिथं तीन चार पेपर्स होते, म्हणलं की पेपरचे न्यूज वगैरे बघूया. तर लगे भैया बघा पी प्रियाने शूटिंग केलेलं आहे मागून, तर मला पण माहीत नव्हतं, मी नंतर बघितलं. लगेच आरवी पण इकडं पेपर वाचायला लागले. त्यांना वाचता येतंय का नाही मला माहीत नाही आहे, त्यांना येतच. गणपती बाप्पा
त्याचा पण फोटो काढ.
काढला की तिला लय खेळायला आवडते. ती म्हणले
चपटा दिले.
तर भैयाचं हॉस्पिटलचं जे चेकअप आहे ते सगळं झालेलं आहे. तर त्यावरून आम्ही आता चाललेलो आहे घरी. तर घरी जाता जाता कुठंतरी गार्डन वगैरे आहे I think, जाता जाता रस्त्यावरती, तर तिथं आम्ही जाणार आहोत. तर बघू शकता तुम्ही आम्ही चाललेलो आहे. मोबाईल ठेव बेडू. खूप वेळ झाल्यानंतर आम्ही थोडासा नाश्ता केला, वडापाव वगैरे खाल्लेला आहे. तर भैयाला पण चाललेला आहे. त्याच्यानंतर आता आम्ही बघा गार्डनमध्ये आलेलो आहे. भैयाला अलीकडे झोका आवडतच नाही आहे. तर बघा आरवी बघा झोक्याचा एन्जॉय घेते, कारण आरवीला आता झोका आवडतोय आणि आता भैयाला झोका आवडत नाही आहे. त्याच्यामुळे भैया बघा ग-, भैयाला फक्त हे आवडतं जे गोल गोल फिरतं तेवढंच आवडतं. त्याच्यामुळे इथं बघ गार्डन छोटंसंच आहे पण खूप मस्त आहे. बघा तिथं तुम्ही जिराफ बघितला असेल मस्तपैकी. आणि इथं मुलांचं खेळायचं आहे. इथं बघा काऊ आहे, गाय आहे, तर गाई आणि वासरे आहेत. तर इथं एवढासा स्पेस आहे ना तो मुलांसाठी आहे.
डक्कड जावा डक्कड.
तर बघा लगेचच आरवी आमची पळालेली आहे.
भैया या डक्कड.
तर प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला सगळ्या ठिकाणी आरवीला कळतं, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टीमध्ये ती बसवायला होती.
डकवर बसू की आपण? बघ दीदी बसली डकला.
पण भैयाला फक्त हे ह्याच्यामध्ये फक्त भैया बसतो गोल गोल फिरायला.
बसली आधी पळ पळ पळ. भैयो तू बसणार? सर बाजूला हळूच दिवे. कसं आहे भैया? डक कुठं आहे डक? डक कसा पळ? तिकडं बघू नको.
करू काय बाया तिथं? तिकडून या, ये इथून खाली ये ये ये, हळू यायचं. येऊ दे त्याला. काय बघणार आहे पोरं, बसणार आहे ते का? ये खाली, खाली ये, खाली ये. हा ये. अर
बघा आरवी, मी म्हटलं होतं प्रत्येक गोष्टीमध्ये बसवायला लावते, कारण त्याला सगळं कळतं, सगळीकडे बसून घेते ती.
अरे धरून बस, धरून बस पिल्या. हळूहळू जा अरे, हळू जा, जा वरती ये बघू. हळू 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 हळू
काय इकडं आमच्या भैयाचं वेगळंच चालू आहे, फुलं घेऊन चाललाय.
ये ये ये. चला. कोंबडा कोंबडा कसा ओरडतोय? जा भालू बघ
जेव्हा मी बॅचलर होतो तेव्हा ह्या गार्डनमध्ये आम्ही मित्रांसोबतनी म्हणजे भरपूर वेळ घालवलेला आहे. तरी गार्डन वगैरे आता चेंज झालेलं आहे, म्हणजे प्राणी वगैरे आणलेले आहेत. तर इथं बघा गायी आणि वासरे आहेत.
कशी आहे, आहे का चांगली?
तर आरवी भैयाला एक खूप आवडलेलं आहे.
हा इकडं बघ भैया, काय आहे ते? काय रे भैया ते? काय आहे ते भैया? काय आहे? काऊ, काऊ आहे काऊ.
तुझी मम्मी आहे.
तर बघा अशा पद्धतीने व्ह्यू आहे गार्डनचा, छोटंसंच आहे पण मस्त आहे.
बघ तिथं दीदी कुठे गेली आहे. उभा राहा तिथं बैड्या, उभा राहा. ए उभा राहा की.
आता बघा दोघे पण फुलांच्या मागे लागलेले आहे, एक एक दोघांना फुल दिलेलं आहे. तर आता आम्ही आलेलो आहे हत्तीकड. भयाला बघा हत्ती खूप आवडलेला आहे, तो वरून खालीपर्यंत बघतोय सोंडबिंड.
उभा राहा तिथं,
त्याने चित्रामध्ये बघितलेलं आहे, रिअलमध्ये पण अजून मला वाटतं बघितलं नसेल, भयाला दाखवायचा राहिलेला आहे.
जा दीदीच्या तिथं उभा राहा. जा टायगरच्या तिथं जा लवकर, त्याला पकड जा, टायगरला पकड, पकड टायगरला, जा पकड जा. कसा आहे टायगर? आहे का पिल्लू आहे? माझ्याकडे बघ इकडं, कसं आहे टायगर? आहे का टायगर चांगला?
तर अशा पद्धतीनं भैया आरवीचा बघा एन्जॉय चालू आहे. सगळे ॲनिमल्स वगैरे आता पूर्ण बघून झालेले आहेत, खेळून झालेलं आहे. तर मध्ये जो हा स्पेस आहे ना, इथं आता थोडंसं यांचं चालू आहे मस्ती, फुलं वगैरे दिलेले आहेत. तर आम्ही जेव्हा इथं येत होतो तेव्हा इथं मुलं रील्स वगैरे बनवत होती. ह्या इथं आरवी भैया जिथं आहे तिथं रील्स बनवतात, म्हणजे ते सगळं म्युझिक वगैरे त्यांची सिस्टम घेऊन येतात आणि तिथं रील्स वगैरे बनवत बसतात.
आले.
वास की लावाय मी फोटो काढते माझे. कशाला तोडायचे?
भैया आला.
भैयाच फुलं आहे.
लवकर ये की भैया, एवढ्या हळू चालतात. बघा आमचा भैया किती हळू चालतोय.
जरा असा एक फोटो काढ की मी.
तर मित्रांनो, आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच.